नमस्कार, तर चला आपण बघूयात आज हेल्थ टिप्स, म्हणजे ज्या आपल्याला खूप रोजच्या आयुष्यामध्ये खूप उपयोगी पडतील. तर नंबर वन आहे, केसांना तिळाचे तेल लावल्यास केस खूप मजबूत होतात, त्यामुळे केसांचे गळणे कमी होते आणि केस दाट होतात. त्यानंतर नंबर दोन आहे, पालक ही केसांसाठी खूप फायदेशीर आहे. पालकाचा रस किंवा पालकाची भाजी नियमित खाल्ल्यास केसांना खूप फायदा होतो, केस खूप मजबूत होतात. त्यानंतर नंबर तीन आहे, जखम झाली असल्यास त्यावरती जुन्या गोळ्या ज्या असतात किंवा त्यांची एक्सपायरी डेट संपलेली असेल किंवा तुमच्याकडे शिल्लक असतील त्यांची पावडर ज करून जर जखमेवर भरल्यास जखम लवकर भरून निघते. नंबर चार आहे, सकाळी ब्रश करताना कोलगेटमध्ये थोडासा बेकिंग सोडा मिक्स करून दात घासल्यास पिवळे दात स्वच्छ होतात आणि तोंडाचा वाससुद्धा नाहीसा होतो, म्हणजेच कमी होतो. त्यानंतर नंबर पाच आहे, घसा जर खवखवत असेल किंवा दुखत असेल तर मध आणि अद्रक जास्त आलं एकत्र करून खाल्ल्यास घसा बरा होतो. नंबर सहा आहे, दररोज आवळ्याचा ज्यूस किंवा आवळ्याचा मुरंबा खाल्ल्यास केस खूप मजबूत होतात, तसेच चेहरासुद्धा चमकदार आणि फ्रेश होतो. नक्की आवळ्याचा ज्यूस एकदा तरी आठवड्यातून दोनदा तरी पिवावा. त्यानंतर नंबर सात आहे, चेहऱ्यावर जर पिंपलचे डाग झाले असतील तर कडुलिंबाचा पाला वाटून त्यामध्ये थोडीशी हळद आणि थोडासा लिंबाचा रस टाकून दररोज लावल्यास काळे डाग लवकर नाहीसे होतात आणि चेहरा क्लीन होतो. त्यापुढील आठ नंबर आहे, चेहऱ्यावर जर पिगमेंटेशन असेल तर दररोज चेहऱ्यावर जायफळ उगाळून लावल्यास किंवा दुधातून उगाळून लावल्यास डाग क लवकर कमी होतात. एक वेळा तुम्ही लावू शकता सकाळ किंवा संध्याकाळ.